नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आज आपल्या चिंतामणीचं पाठ्यपूजन, त्याचसोबत मुंबईच्या राजाचं पण पाठ्यपूजन आहे, तर आम्ही चाललो तिथे. तर व्हिडिओ स्टार्ट टू एंड नक्की पहा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तिथे. गणपती बाप्पा मोरया बोलून निघूया आपण. चला भेटूया तिथेच. तर गाईज, भर पावसात आम्ही निघालोय आणि बघा पाऊस किती आहे, भरपूर असा पाऊस लागलाय आणि त्यात आम्ही चाललोय. चला आता भेटूया तिथेच आपण थोड्या वेळात. गाईज, आम्ही निघालो आणि टायरच पंक्चर झाला आणि पाऊस बघा, ह्याला बघा, फ्लॅट झाला टायर डायरेक्ट.
फ्लॅट झालाय. तर काही टायर पूर्ण फ्लॅट झालेला आहे. तर आम्ही पोहोचलो आहे चिंतामणीला.
पावसामुळे गर्दी अजिबात
पावसामुळे गर्दी अजिबात नाहीये.
और गाईज, ह्यावेळी जगन्नाथ पुरीची यात्रा आहे दाखवणार आहे. तर हे रथ आहे.
थोड्या वेळातच आरती चालू होईल आणि गर्दी बघू शकता भाविकांची. क्राऊड भरपूर आहे.
तर काहीच फुलं भेटले.
ए भले भले माईक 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 ना माईक.
गणपती बाप्पा मोरया.
क्राऊड बघू शकता, भरपूर असा क्राऊड आहे. फुल अँड क्राऊड. तर काही आमचं दर्शन खूप छान झाले आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला आम्हाला प्रसाद सुद्धा भेटलाय. हॅलो, गणपती बाप्पा. कुठे चाललोय आता? मुंबईचा राजा, मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला चाललोय. आता आम्ही पोहोचलोय गणेश गल्लीला, मुंबईचा राजा. तर गाईज, आता आम्ही आलोय गणेश गल्लीला, मुंबईचा राजा येथे फुलं पाठ्यपूजेसाठी आणि क्राऊड आणि डीजे वाजतोय, त्याला दाखवतोय तुम्हाला.
मोनिका.
तर अभिनेत्री बिग बॉस मध्ये आलेली.
सारंगी मोनिका. मोनिका.
चला काका, बाय.
बारकी पोरगी बघा प्रसाद भेटताय.
Thank you. Shri, चप्पल आहे आपली हा.
मुंबईचा राजा पाठपूजन सोहळा, पाठ्यपूजन सोहळा 2024.
तर काय आमचे झालेत मुंबईच्या राजाचे दर्शन सुद्धा पाठ्यपूजनाचे.
फुल मस्त.
फुल मस्त. म्हणजे हार्डली 10 मिनिटात दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आता आम्ही चाललोय.
10 मिनिटं पण नाही लागले.
येस, आता आम्ही चाललोय घरी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, कमेंट आणि
भेटूया नवीन ब्लॉग सोबत.
अशाच बाय.
तोपर्यंत बाय.